कार्यक्रम आहे त्याबद्दल ह्या बायका काही उखाणे घेणार आहेत, ते तुम्हाला ऐकायचे का? जोरात सांगा, ऐकायचे का? घ्या ग बाई, तुम्ही घ्या.
प्रेमाने भरवते चिकनचा रस्स्याचा घास, पण काय करा आमच्या रावांना मुळ्याचा त्रास. मी केला गाजराचा हलवा, गाजर खिसून खिसून ते गेले रुसून, तर मीच खाल्ला चाटून. पितळाच्या ताटात मटणाचा रस्सा, पितळाच्या ताटात मटणाचा रस्सा, मी लग्नच करत नाही बोंबलत बसा. बदामातला केला शिया, बदामातला केला शिया, त्यात टाकले काजू खिसून खिसून. आमचे राव विड्या वळतात संडासात बसून, आमचे राव विड्या वळतात संडासात बसून. वानामध्ये लहान पोराची चड्डी, तुमचा पोरगा दिवसभर बिना चड्डीचा फिरतो त्याला घालण्यासाठी. देवळी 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 स्वतः पिठलं, हे आमचे रुसून गेले, हे आमचे रुसून गेले धोतर.
सकाळी सकाळी भरते बाई मी नळाचे पाणी, सकाळी सकाळी भरते बाई मी नळाचे पाणी, आमचे राव दिसतात बाई नुसते डोके. तांदूळ निवडताना तांदूळ निवडताना बाई खूपच निघतात खडे, तांदूळ निवडताना बाई मी खूपच निघतात खडे. आमचे राव म्हणजे एक नंबरचे बेवडे.
घरी होता सण, सणाला केली पुरणपोळी, घरी होता सण, सणाला केली पुरणपोळी. आमच्या रावांना द्यायला गेली तर त्यांची लोंबेल होती शेंबड्याची लोण.
दारी होता बगीचा, त्यामध्ये होते पिवळे लाल पेरू, आमच्या रावांना दररोज लागते हातभट्टीची दारू.
पारबाई पार चंदनाचा पार, आमचे राव नुसते तिवळतात घालू का कंबड्यातला. देवळी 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 स्वतः पिठलं, हे आमचे मारायला उठले धोतर.
बाई, तुम्ही बी घ्या ना, आम्ही घेतले.
खनखन कुदळी नऊ मन माती, उभरल्या भीती चितालेले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले पंधरा रुपयाले पंधरा, पंधराची आणली साडी मोडली घडी, कमरेला किल्ल्या उघडले दार, दारासमोर भीत भीतीसमोर कपाट, कपाटासमोर हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पुन्हा नदीला पडला वेडा, पुन्हा नदीच्या नाना परी, हवालदार म्हणतोय नाव घे ग पोरी, नाव काय फुकाचं हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या पडल्या गोण्या, बसा गेला पाट, पाटाला फिरक्या जात, राव बसले पूजेला, समय म्हणतो तीनशे सात, हवालदार हुडका ना माझ्या धनाला.